नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता मैत्रिणींनो, आज मी खणापासून सुंदर असा फ्रॉक तयार केलेला आहे. तर हा बघू शकता दीड मीटरमध्ये हा लहान मुलीसाठी फ्रॉक तयार केलेला आहे आणि पुढील गळा मी चौकोनी केलेला आहे, बॅक साईडला गोल गळा केलेला आहे आणि पाठीमागच्या साईडला चेन लावलेली आहे. तर फुगाबाही केलेली आहे, म्हणजे बाहीची उंची जी आहे ना ती मी तीन इंच ठेवलेली आहे आणि पूर्ण जे काटाचा आहे ना तेवढाच तो फुगा केलेला आहे, म्हणजे काटांचा वापर केलेला आहे. खालच्या साईडला बघू शकता तुम्ही काट आहेत, म्हणजे पूर्ण खालच्या साईडला बोर्ड बॉर्डर मी काटांची ठेवलेली आहे आणि जेवढ्या चुन्या होतील तेवढ्या मी पुढच्या साईडला अशा प्लीट्स घेतलेल्या आहेत, जेणेकरून जास्त जवळजवळ पण नाही आणि जास्त लॉंग पण नाही, जितक्या बसतील तितक्या घेतलेल्या आहेत. आणि ह्याला अशी पाठीमागच्या साईडला फिटिंगसाठी बंद मी तयार केलेला आहे. तर हा आहे तीस चेस्ट आणि तीस कमरेचा भाग, असा ह्या साईजचा हा फ्रॉक आहे. आणि ही ऑर्डर मला काल आज आली होती, म्हणजे सकाळीच आली होती. मी एका दीड तासात मी ही ऑर्डर पूर्ण केलेली आहे. तर जास्तीत जास्त ते कस्टमर सहा सात वाजेपर्यंत घेऊन जातील. तर बघू शकता कसा सुंदर असा फ्रॉक बनवलेला आहे. तुम्ही अशी खणापासून सुंदर असे फ्रॉक बनवू शकता. जर तुम्हाला कस्टमरची ऑर्डर जर येत असेल तर अशा टाईपमध्ये छान छान फ्रॉक तुम्ही नक्की बनवू शकता. तर मैत्रिणींनो, कसा सुंदर असा फ्रॉक झालेला आहे. तर तुम्हाला हा, हा फ्रॉक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.